नाही, काय झालं माहिती आहे का, आमचे कार्यकर्ते चांगलं भाषण करायचे, विनोदी भाषण असायचं. तर त्यांनी भाषणात सांगितलं की एक मुलगा असा रस्त्यात उभा राहून मुतत होता आणि एक सज्जन माणूस तुमच्यासारखा आला आणि म्हटला, अरे काय तुला काय पद्धत आहे का नाही, रस्त्यात काय मुततोस, चल तुझ्या बापाकडं आणि तुला सांगतो. तो म्हणला चला. मग ते गेला बापाकडं, घरी गेला. घरी गेला ते घर माझं म्हणला. तर घराच्या गच्चीतनं त्याचा बाप रस्त्यावर मुतत होता. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य मी जाहीरपणे सांगतोय की ज्याच्याबद्दल तक्रार करायची तर तो अधिकारीच तिथं पैसे देऊन, त्याच्या वरिष्ठाला लाच देऊन, मंत्र्याला लाच देऊन तिथं आलेला आहे. आता तुम्ही रेट कार्ड बघितले ना वेगवेगळ्या मंत्र्यांची, कोणाच्या बदलीला किती पैसे घेतात. आता हे जर का पैसे घेऊन बदल्या करून आलेत तर हे पैसे आम्हाला मागणार. तर याची जर तक्रार आम्ही कलेक्टरकडं किंवा कमिशनरकडं किंवा मंत्र्याकडं करायला गेलो तर तो तिथं गच्चीतनंच मुतायला लागला ना. त्यामुळे या सगळ्या लोकांना ठोकून काढणे हा एकच मार्ग राहिलेला आहे. आता तुम्हाला सांगतो, शरद जोशींनी सांगितलं सरकारला पैसे देणं म्हणजे दारुड्या नवऱ्याला पैसे दिल्यासारखं आहे. बिलकुल कोणाला पैसा द्यायचा नाही. जशी एखादी गृहिणी फुकणी काढून नळ्या सडकून नवऱ्याला बडवते त्यावेळेला तिची दारू सुटते. पैसे देत राहिलं तर ती दारू सुटत नाही. तर हे जर का राज्य आणि राज्यकर्ते किंवा अधिकारी हे सगळे वटणीवर आणायचे असतील तर तुम्ही मालक आहात, मालकासारखं वागा आणि मालकासारखं बोला. ऑफिसमध्ये गेल्यावर कलेक्टरच्या ऑफिसमध्ये मी बूट काढून टेबलावर ठेवलेले आहेत, तेव्हा माझी कामं झालेली आहेत. अनेक इंजिनियरना झोडपलेलं आहे. मी करतो आधी मग सांगतो. मी असं नाही की तुम करो हम कपडे संभालते. आम्ही पहिलं जेलात जाऊन आलो, सगळ्या केसेस अंगावर घेतलेल्या आहेत, साखरेच्या गाड्या जाळलेल्या आहेत, त्यावेळेला लेवी उठली. हे काय असं सहजासहजी हे राज्यकर्ते ऐकत नाहीत. त्या मी सांगितलं त्या मताशी मी ठाम आहे. तुम्ही सगळ्यांनी बिनधास्तपणे हे अधिकारी झोडपून काढा, कोण काय करायचं ते करू द्या.